नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे रयत क्रांती संघटनेच्या वतीनं होम मिनिस्टर व हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. संदीप गायकवाड व रयत क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा पुढाकार, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या मातृभूमीत एक वेगळा उपक्रम घेऊन महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी संदीप गायकवाड यांनी व कार्यकर्त्यांच्या समवेत पुढाकार घेऊन हा कार्यक्रम घेण्यात आला. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे रयत क्रांती संघटना यांच्या वतीनं महिलांसाठी हळदी कुंकू व होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे मोहिनी सागर खोत, अर्चना अशोक पाटील, ज्योती अशोक पाटील, प्राजक्ता दशरथ खोत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार महिला पदाधिकारी यांच्या वतीनं करण्यात आला. यानंतर हळदी कुंकूचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच होम मिनिस्टर या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. गावातील सर्व स्तरातील महिलांनी यामध्ये सहभाग घेतला होता. महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. महिलांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. या होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या प्रथम क्रमांकाच्या विजेत्या दीप्ती खटावकर या पैठणी विजेत्या ठरल्या, तर द्वितीय क्रमांक कीर्ती कुंभार, तृतीय क्रमांक रोहिणी माळी, चतुर्थ क्रमांक परवीन मुल्ला यांनी पटकवला. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी सुप्रिया गायकवाड, अनिता पाटील, सुजाता वाघमोडे, वंदना बुद्रुक, पाकिजा मुल्ला, संतोष पाटील, बाबगोंडा पाटील, सुनील बुद्रुक, सागर कदम, हारून मुल्ला, सचिन वाघमोडे, प्रमोद वाघमोडे, आयुब मुल्ला, सईद नदाफ, अजित काळुगडे, राहुल वळवडे, गुंडा वंडकर, संतोष माने आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलं.
अ, नमस्कार, मी मोहिनी सागर खोत. आज अ, ऐतवडे बुद्रुक येथे अ, संदीप गायकवाड यांनी अ, रयत क्रांतीतर्फे अ, होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला आहे. त्याच्यातून महिलांना अ, वेगवेगळ्या उपक्रमात व किंवा या कार्यक्रमातर्फे काहीतरी मनोरंजन व्हावं अ, हा हेतू होता. आणि आणि आज हळदी कुंकू घेतल्यामुळे ब भरपूर महिलांचा प्रतिसाद मिळाला आहे आणि असंच महिलांना प्रोत्साहन मिळावं असे कार्यक्रम घेऊ अ, असं मी धन्यवाद.
स- संदीप गायकवाड यांनी ऐतवडे बुद्रुक येथे रयत क्रांती ग्रुपतर्फे होम मिनिस्टरचा जो कार्यक्रम घेतलेला आहे तो खूप सुंदररित्या असा घेतलेला आहे आणि खूप महिलांचा प्रतिसाद इथे मिळाला आहे. खूप छान वाटलं इथे येऊन.